नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला शेतकरी मित्र जानकीराम पवार. आपण पाहत आहात टेक्निकल लॉगच्या चॅनल माध्यमातून शेती जगातील नवनवीन माहिती घेऊन तुमच्यासोबत वेळोवेळी हजर राहतो. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, अत्यंत महत्त्वाची. जे कोणी शेतकरी चॅनलवर पहिल्यांदा आले असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपल्या हळदीला लावून 120 किंवा 130 दिवस पूर्ण झालेले आहेत. आज आपल्या हळदीला दोन किंवा चार असे फुटवे निघत आहेत. आज आपल्या हळदीला 13-40-13 हे वॉटर सोल्युबल ग्रेड देणे आवश्यक आहे. त्याने 13-40-13 दिल्याने जे फुटवा निघलेला आहे त्यांची अत्यंत वाढ होते आणि अजून फुटवे निघतात आणि पेंदा हा ठोकर होतो. त्याच्यामध्ये 13% नायट्रोजन, 40% फॉस्फरस आणि 13% पोटॅश येतो. तो हळदीसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करा.